उर्वी, गुरं येतात आणि वाट लावून टाकतात, म्हणून आम्ही असं हे कुंपण केलं याला. म्हणजे याच्या बाहेरची पण जागा आहे आमची, पण थोडंसं कुंपण करून मग आतमध्ये काही ना काही लागवड करता येते ना, तिकडे गुरं पोचू शकत नाही म्हणून हे कुंपण केलेलं. पण गुरांचं कसं माहिती आहे, आता आतमध्ये चारा पण आहे ना, हे कुंपण पण तोडून हे आमचा जो गेट आहे म्हणजे असाच लाकडाचा गेट केलेला, ते पण तोडून गुरं आतमध्ये गेली. आता बघूया गुरांनी आतमध्ये काय काय नुकसान केलं आहे. आई आतमध्ये गेली ऑलरेडी पुढे. आम्हाला सुद्धा जायला किती त्रास होतो, पण गुरं कशी जातात, त्यांना काटे वगैरे लागतात तरी पण त्यांना काही फरक नाही पडत. रान वाढले ना, चारा, हा चारा खायला येतात गुरं. लास्ट टाइम आपण आलो होतो ना इथे, त्या हे लिंबू छोटे छोटे होते अजून पण. लास्ट टाइम म्हणजे 15 दिवसापूर्वी थोडीशी साईज वाढली लिंबूची, पण आता लिंबूचं सरबत वगैरे होऊ शकतं. बऱ्यापैकी मोठी झाली आहेत लिंबू.
इकडे बघ, अजून खूप छोटे आहेत इथे.
हो.
हा बघ, हा मस्त मोठा आहे दोन.
हां, आई काम करतीये.
ते बघ.
झाडाखाली चाले. तिकडे पण लिंबू आहेत आलेले मस्त, मोठे वाढलेत म्हणजे आता लिंबू. हो बऱ्यापैकी. आई याचं सरबत होईल काय? एवढं मोठं नाही, याच्यापेक्षा खूप मोठे होतात लिंबू. आता मीडियम साईजचे झाले थोडे ते, आता मीडियम साईजचे आहेत.
ते बघ, तुझ्या पाठी पण आहेत. नाही, मोठे आहेत.
हे बघ, हे बघ, लहानच आहे ना पण तरी पण.
हा मोठा किती?
आई काढू आहे,
हा.
घरी जाऊन याचं सरबत बनवूया मस्त. थोडेसे मोठे काढले अजून, त्या मानाने पण एक लहान आहे.
पण चांगलं आहे, मोठं आहे.
थांबा, आपण हे पण काढूया, घरी जाऊन मस्त याचं सरबत बनवायचं.
हा बघ, हा काढते हा बघ.
ए थांब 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 पूर्वी, हा बघ, हा त्या मानाने मोठा आहे.
हा ग. हो. हा बघ.
आपण इथेच सरबत करूया घरी.
ठीक आहे.
बस. आई बघ काय करते.
बघू हा. हो.
हे लिंबू बघ, हे बघ, हे त्या मानाने लहानच आहे अजून, पण हे खूप मोठे होतात.
अगं हा बघ.
लहानच आहे त्या मानाने, ह्याच्यापेक्षा खूप मोठे होते ते. आपण हे बघा 3 लिंबू आहे, त्याचं मस्तपैकी आपण सरबत बनवूया, सरबत छान. हे आतमध्ये कसं माहिती आहे, हे असं ऑरेंज असतो कलर याचा, तसे वाटतात पण हे ऑरेंजेस सारखे. आणि आपण हे कापू ना तेव्हा पण आतमध्ये बाहेर लोक काम करते. इकडे लिंबू बघ किती आले ते बघ,
कुठे ग?
ते बघ
हो, मी तेच बोलते.
पूर्ण किती आहेत बघ लिंबू.
हम्म.
लेमन खूप सारे लिंबू आहेत आणि आता ते त्या मानाने छोटे आहेत, पण आता सरबत होऊ शकतं. तर आपण काढूया, थोडेसे मोठे शोधूया आपण. मोठे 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 मोठे. हे उर्वी आहे.
हो.
हां मिळालं मिळालं, मोठं मिळालं. हे बघ मस्त मोठे आहे.
हम्म.
तर हे काढलं मस्त.
माझ्या बघ हे दोन
नको, बस झालं बस झालं
आणि हा हे दोन.
बस झालं बस झालं. तर असे 4-5 लिंबू आपण काढूया. इकडे पण बघा मस्त ना.
दोन तीन आहेत.
बस उर्वी इकडे
हं? हं?
टाकळा आलाय ना हा आई, टाकळा आला, टाकळा. टाकळ्याची भाजी आपण करू शकतो.
हा पण मस्त आहे, मोठं आहे.
तर राहू दे, चल बघू दे.
आबा.
काय करते आई, हे झाड पण तोडते? मग आता आम्ही ॲक्च्युली आलो आहोत रान गोळा करण्यासाठी, म्हणजे जे रान वाढतं ना तण, ते काढण्यासाठी. आणि कारण आता पाऊस पडतोय ना, तर ते येतं तण रान. तर हे एवढं आईने रान काढलंय. इथे कामं खूप असतात, नाही नाही म्हटलं तरी.
हे बघ, मस्त मोठं.
कारण हे रान जर आपण काढलं नाही ना तर मग पुढे इकडे यायला नको. आणि हे पावसाळ्याच्या सीझनमध्ये मग हे खूप सारं रान असं वाढतं खूप आणि मग आपल्याला त्याच्यातून चालता पण येत नाही, त्यामुळे हे काढावं लागतं. सुरण आहे ना आई, हे आलेलं सुरणचं झाड आहे बघ पूर्वी, सुरण लावलेलं होतं हे.
फुलासारखं आलंय झाड.
तसंच असतं ते. इकडे ना वेगवेगळे किडे दिसतात. जा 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 जा.
कुठे?
आईने सांगितलंय काट ते आणलंयस ना आता हे आपलं स्टिक, तर त्याने ते पत्त्याला गोळा कर. पत्त्याला म्हणजे पानं. जा.
कळलं.
हे आपलं आहे ना ब्रूम आहे ते गार्डन ब्रूम, तर त्या गार्डन ब्रूमने पानं गोळा कर. झाडाखाली सावली आहे बघ. कर रान गोळा कर. हम्म. पूर्वी कंटाळली.
हो, बटरफ्लाय.
हे एवढं वाढलेलं आहे ते काढायचं आहे सर्व. बापरे, हे केवढं वाढलं आहे इथे तर खूपच आहे. हां, मग आतमध्ये यायलाच नको, एवढं वाढून जाईल हे रान. बघ इकडे जागा साफ झालेली आहे, पण इथे जे आहे ना हे खूप रान आहे, ते सगळं काढायला लागणार आहे. हे बारीक बारीक पण काढते. हां, अरे बारीक बारीक पण आलेलं ते नाही काढलं तर मग ते मोठं वाढणार.
तिथे काय करते तिकडे त्या रानात? तसला नको वाढवू.
ती वेडी आहे जरा.
होय.
छोटे छोटे आणि झाडं निघतायत नाही इथून. वरवर काळे करते मी, त्यामुळे झाडं निघते.
इथे उभी राहते बघ कडे बरोबर चालेल. इथे इथे उभी राहा आणि तिकडचा कर. कोणते तिकडचा तिथे घे.
झाडं पण येतात.
हा बारकी झाडं येणार त्याच्यात. रान दिसला तर हातान काढून टाक.
काय मग पण बरं पडले काय चांगलं आहे.
चांगलं आहे होय. यायला पण होणार नाही. गेल्या वर्षी असाच केलं मी नारळ भरलेलं नाही तेवढा.
घामाच्या धारा, घाम आला पूर्ण घाम.
मोड्यावरती.
मग आपल्याला या प्लेसमध्ये मग फिरता सुद्धा येत नाही, ते एवढी मोठी वाटतं.
थांब थांब माझं
आपण सरबत बनवूया. आणि हे लिंबू मी आता कापते आणि तुम्ही आतमध्ये त्या लिंबूचा कलर बघा. अरे हा हिरवाच कलर आहे, नेहमी ऑरेंज कलर असतो तो, मला वाटतं पिकल्यावर.
पिकलं नाही का आता?
हा
पिकलं नाही का?
अब हिरवाच कलर आहे आई, हिरवाच कलर आहे. मग याचा पण तसाच असेल, पिकल्यानंतर ऑरेंज असतो कलर. आता हा असाच कलर आहे.
लिंबू सरबत कसं करतात का?
मी कधी बनवलं नाहीये लिंबू सरबत.
तर आता आपण लिंबू सरबत बनवूया.
दोन तीन तांब्यात मध्ये कर.
पण हे ना लिंबू एकदम रसाळ, तुम्ही पाहू शकता कसा रस येतोय, मस्त एकदम रसाळ लिंबू.
ओके.
आता मुंबईचे एवढे रसाळ नसतात, आपण जे मार्केटमध्ये मिळतात ना ते लिंबू एवढे रसाळ नसतात.
रसाळ तर
आता आपण याच्यामध्ये हात धुवून घेऊया आणि बनवूया आपण.
साखर टाकूया.
हे नाही, साखर नाही, हे मीठ आहे.
मीठ टाकत थोडी.
मीठ
Why should be pour मीठ?
मीठ मला फक्त मिठाचंच पाहिजे, त्यामुळे मी माझ्यासाठी बाजूला काढून ठेवते.
तुला आज मिठाचं हवंय?
ओके, ओनली मिठाचं.
साखर टाकलीस ना?
अजून साखर टाकलेली नाही आहे.
माझ्यासाठी एवढं सारं thank you. दोघांच्या टाकू ना?
हां, टाक. हे काय,
हं?
टाक साखर,
एवढी सारी बस.
टाक टाक
तू अजून एक टाकू? अजून एकदा.
टाक, अजून टाक, अजून एक चमचा, बस. पी. कसं आहे, नाकाला लावलं ते काढतच नाही तोंडाला.
चांगलं आहे.
मस्त आहे, मुंबईसारखं लागतं, वेगळं नाही लागत,
थोडंसं वेगळं लागतं, एकदम वेगळं लागतं,
पण चांगलं लागतं की खराब लागतं?
चांगलं लागतं.
पिऊन घे, पिऊन घे, चल.
तर फ्रेंड्स, आता आम्ही रानामध्ये गेलो, सगळं रान गाणी काढलं, लिंबू सरबत पण मस्तच होतं. मला अजून हवे होतं <laughs> पण संपलं ना, काय करू नाही शकत त्याला. तर आम्ही आता पहिली गोष्ट तुम्ही कराल ते आधी लाईक कराल, मग सबस्क्राईब कराल, ठीक आहे? असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.